नमस्कार मंडळी, चला आज आलो आपण आमच्या गाईच्या गोट्यात. तर संसार म्हटलं की गुरंढोरं आली, शेतीवाडी आली, मुलं बाळं आली. अगदी बहिणाबाईंच्या त्या कवितेसारखं, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. आणि शेतकरी महिलांचं तर अगदी तसंच आहे. अगदी हाताला चटके बसल्याशिवाय, डोक्याला ऊन लागल्याशिवाय आणि पायाची झीज झाल्याशिवाय तर काहीच भेटत नाही. आणि ते सगळं असलं तरी पण त्या एक नैसर्गिक वातावरणात राहून खूप तजेलवान राहता. काम असतं शेतात, काम खूप असतं, पण तिथलं खाणं राहणं अगदी नैसर्गिक असतं. एकदम निसर्गाच्या सानिध्यात राहिलं ना सगळं विसरून जातं. जसं काही आपण कुठून बाहेरून दमून भागून आलो, घरात आपलं एक लहान छोटंसं बाळ ते आपल्याजवळ आलं, किती दमून आलं तरी ते आल्यावरती कसं आपल्याला एकदम म्हणजे सगळा थकवा जातो. असंच आहे शेतकऱ्याचं. त्या निसर्गात रात्र गेली की नवीन दिवस, नवीन उजाडले पहाट की अगदी त्याच जोशाने पुन्हा कामाला सुरुवात. तर आज शेणं काढण्याचंच काम चालू आहे माझं आणि झाडून झुडून घ्यायचं गोठ्याचं. आमच्या दोनच मायलेकींचा गोठा आहे. हा गोठा तसा भरपूर मोठा आहे, त्यात बरेच जनावरं बसतील. पण आता मुलं बाळं बाहेर कामाला असल्यामुळं, म्हणजे गेल्यामुळं नुसत्या शेती आणि ते आपल्याला होत पण नाही. आता फरक झाला. शेळ्या कोंबड्या सगळं होतं, पण नाही होत आता. शेळ्यांच्या पाठीमागं पळायचं म्हणलं तर या टायमात हातपाय मोडून घेतल्यासारखं असतं. त्यापेक्षा फक्त दोन गाई आहेत आता, एक गाई आणि तिची कालवड. तर हा आहे आमच्या गाईचा गोठा. आमचा गोठा एवढा मोठा आहे, पण त्यात फक्त एक गाई आणि एक कालवड आहे तिची. मग त्यातच आम्ही तिच्यासाठी भुईमुगाचा पाला ठेवला आहे गोळा करून आणि त्यातच कांदं पण ठेवलं होतं. तर आता बाजाराला नेऊन नेऊन एवढं राहिलेत. तिची कुटी धाराच्या टायमाला तिला लागते. ही तिची कालवड पांढरी एक विठे, अंगाला पण हात लावून देत नाही, लाथा मारते. त्यामुळे मी थोडी लांबच असते तिच्यापासून. तर ही आमची मोठी गाई आणि ही दूध देते अजून.
तर आज मी आले शेण न्यायला. आपल्याला ना धूप बनवायची शेणांची. आता सणसुद्धा आलेत, त्याच्यामुळे मी परत धूप बनवते. तिला आताच वड्यावरून पाणी पाजून आणले आणि वडा आमचा इथंच आहे जवळ. ही लय भारी आहे, पण ना मला हातच लावून देत नाही. नुसती बिचकते आणि अशी लाथा मारते, त्यामुळे मला लय भीती वाटते तिची. हातच लावून देत नाही. अगदी आईसारखी पांढरी शुभ्र आहे. ये चल ये. हो, ही तरी बरी आहे, पण तिची कालवड लय आगाव. आताच तिला छप्पर आहे. पावसाळ्यात उन्हाळ्यात इथं सावलीला असते आपली. तर आमच्या मायलेकी कशा वाटल्या नक्की सांगा. तर आमची गाय ना आता 7 महिन्याची लागलेली आहे. तर आता आम्ही तिचं दूध काढायचं बंद करणार आहे, कारण 2 महिने राहिले तिला यायला. परतच्या येताला पण दूध दिलं पाहिजे, म्हणून आता तिला बंद करायचे दुधाची. पण एकदम नाही सोडता येत, कारण दुधाच्या गाठी होत्या ना, म्हणून आपल्या हळूहळू कमी कमी काढणार. तसे दुधाला लय चांगली आहे, 1.5-2 लिटर एका टायमाला देत असते. पण आता परत गाभण असल्यामुळे ती बंद करायची. आणि आमच्या हरणी तर एवढी चपळ आहे ना की ती मला तर हातच लावून देत नाही बघा, लईच आगाव लाता मारे ती, मग कुठं दुखणं करून घ्यायचं, म्हणून मी तिला लांबूनच गवत टाकत असते. तर हे आपण ना शेणाचं तूप बनवलंय, ह्यात काहीच घातलेलं नाही आणि नंतर आपण त्याच्यावरून सामग्री टाकणार आहे. तर आता हे असंच वाळवणार आहे. याआधी सुद्धा आपण ना अशीच धूप बनवली होती, पण त्या शेणामध्ये आपण सर्व काही साहित्य घातलं होतं. अगदी देसी तुपापासून तर चंदन पावडर, वेलची, लवंग, भीमसेनी कापूर सर्व काही टाकलं होतं. पण त्याचं असं होतं की त्याला मुंग्या लागतात आणि म्हणून करता मी आता असेच बनवली आणि त्यामध्ये वरून सर्व काही त्यात टाकणार आहे जेव्हा आपल्याला लावायचे त्या टाईमला. आणि आमच्या गोवऱ्या पण असतात, तर छोट्या छोट्या अगदी मस्त.